रंगशारदा सभागृह, बांद्रा पश्चिम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता महोत्सव 2025 मोठ्या उत्साहात पार पडला. या समता महोत्सवात आम्रपाली बुद्धविहार, वसगडे, तालुका करवीर येथील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे बौद्ध धर्मप्रसारक व पश्चिम महाराष्ट्र भिक्खू संघाचे अध्यक्ष भदंत आर. आनंद यांचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रफुलभाई पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, मंत्री नवाब मलिक, डॉक्टर नरेंद्र जाधव, सिने अभिनेते मिलिंद शिंदे, आंबेडकरी साहित्य संकलक रमेश शिंदे, सामाजिक कार्यकर्त्या संध्या पानसकर व प्रियदर्शिनी जाधव तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात शिंदेशाही ग्रुपतर्फे सादर करण्यात आलेल्या भीमगीतांचा गजर व सांस्कृतिक कार्यक्रमानं उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाचं आयोजन सिद्धार्थ टी कांबळे, कार्याध्यक्ष, मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
आंतरराष्ट्रीय स्तरावर बौद्ध प्रचारक भदंत आर. आनंदजी यांनी पण आपल्या क्षेत्रात, आंबेडकर साहित्य संकलन रमेशजी शिंदे त्यांनी पण आपल्या क्षेत्रात, सामाजिक कार्यकर्त्या संध्याताई शिंदे तसंच प्रियदर्शिनीताई जाधव यांनी पण.